साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार प्रदान करण्यात यावा या मागणीसाठी विविध सामाजिक संघटनेच्या वतीने आत्मदहन करण्याचा प्रयत्न. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी कराड तहसील कचेरीसमोर विविध सामाजिक संघटनेच्या वतीने आत्मदहनाचा प्रयत्न. महाराष्ट्रभूषण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी आपले उभे आयुष्य मानवतेसाठी व शोषणमुक्तीसाठी समर्पित केले. समाजातील वंचित, पीडित व शोषित समाज घटकांचा आवाज उठवण्याचे काम त्यांनी केले आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी केलेल्या कार्याची दखल घेऊन देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान अर्थात भारतरत्न पुरस्कार द्यावा अशी मागणी कराड शहर व परिसरातील विविध सामाजिक संघटनेच्या वतीने करण्यात आली होती. याबाबतचे निवेदनही प्रशासनात देण्यात आले होते. मात्र प्रशासनाने याबाबत कुठलीही दखल न घेतल्याने आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष व माजी नगरसेवक आनंदराव लादे, भीम आर्मीचे सातारा जिल्हाध्यक्ष व पश्चिम महाराष्ट्र प्रभारी अध्यक्ष संतोष थोरवडे, जान फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष जावेद नायकवडी,
मानव कल्याणकारी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सलीमभाई पटेल.
जिल्हाध्यक्ष नितीन आवळे, सौ लक्ष्मी काळे, अनिता जाधव, दीपाली पुस्तके, कुसुम शेवाळे यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केला. यावेळी पोलीस प्रशासनाचे चांगले तारांबळ उडाले असून पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतले आहे. कराड सुपरफास्ट न्यूजसाठी संतोष वायदंडे, कराड.
आज पंधरा ऑगस्ट कराड शहरातील विविध संघटनेच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळण्याकरता आम्ही भारत सरकारशी आम्ही पत्रव्यवहार केले होते. त्या अनुषंगाने आम्ही त्यांना इशारा दिला होता की पंधरा ऑगस्टच्या आत आपण भारतरत्न पुरस्कार लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना पारित करावा व जाहीर करावं, अन्यथा न केल्यास आम्ही आंदोलन करणार. त्या अनुषंगाने आमचे वरिष्ठ सलीमभाई पटेल असतील, जाईबाई नायकोडे असतील, आमचे संतोषजी थोरडे असतील, त्याचबरोबर नितीन जावळे असतील, महिला आमच्या आघाडीच्या लक्ष्मी काळे मॅडम असतील, त्यानंतर जाधव मॅडम असतील, पुस्तके मॅडम असतील, सुशील शेवाळे सुद्धा मॅडम असतील, त्या सर्वांच्या वतीनं आम्ही प्रांत कार्यालय या ठिकाणी आम्ही आत्मदहनाचा इशारा दिला होता. त्या अनुषंगाने आम्ही आत्मदहन करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करीत होतो, पण आम्हाला पोलिसांनी अटकावा करून आम्हाला या ठिकाणी अटक केलेली आहे. त्या अनुषंगानं मी भारत सरकारना एक विनंती करतो की लवकरात लवकर आपण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार पारित करावा, अन्यथा पुढच्या आंदोलनाची दिशा सुद्धा वेगळी असेल. या ठिकाणी या प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून आपल्याला सूचित करतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय संविधान.
पंधरा ऑगस्ट याचे औचित्य साधून तहसीलदार कार्यालयासमोर आम्ही विविध संघटनेनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा यासाठी एक आत्मदहन करायचा इशारा दिलेला होता. ते आंदोलन आम्ही आज केलं. त्या आंदोलनापोटी आम्हाला सांगायचं आहे की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा ही सर्व अण्णा प्रेमींची मागणी आहे.